हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तसं काही नाश्त्याचा प्लॅन होता, पण नाश्ता घरीच केला, म्हणजे बाहेर जाण्याचा प्लॅन होता. आता आम्ही लंचसाठी बाहेर चाललो आहे. तर आज सकाळी वातावरण खूप छान होतं, आता पुन्हा ऊन पडलंय. सकाळी असं थोडं क्लाउड्स वगैरे होते, ढगाळ वातावरण होतं, गारवा आहे जरा वातावरणात, म्हणून छान वाटतंय.
ढगाळ होतं.
तर आम्ही रस्त्याने जाऊ आणि जिथे वाटलं थांबायचं तर तिथे थांबून जेवण करू आणि मग नंतर काही नाही, असंच दिवसभर जसं काही थोडंफार टाइमपास करणार आहे.
टाइमपास. बाकी सब ठीक, तेच करायचं आम्हाला.
बस चल रहा है.
<laughs>
<laughs> गणपती बाप्पा मंगलमूर्ती डीजे गाणे वाजव रे.
मोरया. मोरया. ओके मॅडम, मोबाईल दे माझा.
तर आम्ही पोहोचलोय हॉटेल संस्कृतीला, जे त्र्यंबक रोडला आहे. तर आता वाजले दुपारचे 2:30 आणि बराच लेट झाला. ते आम्ही सिलेंडर द्यायला गेलो आणि पुन्हा आलो एवढ्या दूर. आमरस महोत्सव दिसतोय, म्हणजे आमरस पुरणपोळी आहे.
चला, आता आम्ही कुपन काढलंय, चाललोय आता जेवायला. काय होतं का किती? 350 रुपये मोठ्यांचं.
350 रुपये मोठ्यांसाठी आणि 12 वर्षाच्या आत बच्चांसाठी 200 रुपये थाळी.
Ira तर 5 वर्षाची आहे.
पुरणपोळी 12 वर्षाच्या खाली नाही आहे.
अच्छा, असं आहे का? मिळाला आंब्याचा रस?
आंबे यायला लागले का मार्केटला? अच्छा, वा वा, छान.
हात माहिती श्रवणात जेवतात होतो पहिला मँगो ज्यूस आपला ना.
हो ना, पहिला आंब्याचा रस सीझनच्या लवकर येतोय, मार्च मध्येच मिळतोय.
हम्म.
छान. आमरस फील करते मी. हापूस आंबा आहे आणि
हा, ते छान टेस्ट आहे. पुरणपोळी मस्त आहे.
सोबत थालीपीठ पण आहे, बटाट्याची भाजी आहे, ठेचा आहे.
मज्जा आहे. बरं रविवारी यायचं का मग?
एव्हरी संडे 5-6 दिवस पूर्ण डाएट करायचं,
हा, आणि पण मोठ्याचा रविवारी.
संडेला पोट भरून खायचं, डाएट पण करायचं, एक्सरसाइज करायची.
चला. हा, आता पोट भरून खा. चला, शूटिंग करतो, मला पण खाऊ द्या.
या जेवायला.
पाच वेळा घंटा वाजवल्यास मनातील इच्छा पूर्ण होते.
मी किती वेळेला वाजवलं? 10 वेळेला, 15 वेळेला, किती वाजवलं?
मला तर वाजवायची गरज नाही, माझी पूर्ण झाली बाबा, तू भेटले मला ऑलरेडी. ही काही आहे.
ही वाजवायची वाटतं.
त्यांनी बघ ना, फोटो हा दिला या घंटेचा. बस बस, झाली.
पहिल्यांदा बघते मी.
हो का?
आतापर्यंत बघितलं नाही. जन्म नाव ख वरून आहे.
खुशबू.
तुम्ही मग तुम्हाला खरं आणि स्पष्ट सांगा, खरं तर खरं सांगा, खोटं तर खोटं सांगा. कसे शास्त्रामध्ये दोन गोष्टी चांगल्या, दोन गोष्टी वाईट येतात, का वाईट मानू नका. कसे मी देव नाही, मी कोणाचं भाग्य बदलू शकतो.
ओके.
लेफ्ट हँड दाखवा तुमचा.
वाईट नका सांगू, चांगलं सांगा.
<laughs> जे खरं ते.
मला जे काही खरं असेल.
तुमचं भाग्य, तुमचं कर्म जे आहे एक स्वाभिमानी आहे. तसं बोलताना मरेल पण कधी कोणासमोर झुकून चालायला आवडणार नाही. झुकला तर दोन गोष्टींपुढे, एक आई वडील आणि दुसरं देव. तिसरं जे वाटलं खरंच आपण कुठेतरी चुकलोय तर झुकून चालणारं भाग्य जर नाही आहे, पण तडफड तोंडावर बोलून पुढे निघून जाणं तुमचे कर्म आहे. तुमचं भाग्य समुद्राच्या जवळ झुकणार. जिथं समुद्र आहे तिथं तुमच्या भाग्याचा कर्माचा उद्धार आहे. जसं Mumbai, Goa, Madras, out of state, out of country ही तुमच्या लाईफमध्ये, ही तुमच्या कर्मात खूप चांगली आहे. बोलताना 13 महिन्यांपासून तुमचं माइंड, तुमचे विचार सध्या स्थिर नाही, थोडे कन्फ्यूज खूप जास्त दिसत आहे मला. सध्या काय करू काय नाही सध्याला सुचत नाही. घेतलेले कामं, घेतलेले डिसिजन तुमच्या हातांची वेळोवेळी पूर्ण झाली पाहिजेत, पण ते नाही आहेत. पण तुमचं भाग्य जे आहे ना ताई, एक बिझनेस एक काममध्ये तुम्ही कधी संतुष्ट राहणार नाही. एकापासून दोन, दोनापासून चार, याची जबरदस्त अपेक्षा, याची जिद्द तुमच्या मनात खूप चांगली आहे.
ॲक्च्युली
पण सध्या थोडीशी तब्येतीची पण काळजी घ्या. तुम्हाला तब्येतीत तीन गोष्टींकडनं त्रास होऊ शकतो. एक डोक्याकडनं, दुसरं कंठपासून पोटापर्यंत, तिसरं गुडघ्यामध्ये किंवा बॅक पेन. अशा वेळेस काही शारीरिक त्रास होतो?
मायग्रेनचा
होतो ना? लई जबरदस्त. थोडंसं बोलताना तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. जिम, योगा, प्राणायाम, मेडिटेशन वगैरे तुम्ही तुमच्याकडनं करत राहा. पण तरी जरा मनातल्या गोष्टी जास्त कोणाला सांगू नका. त्यामुळे संध्याकाळी 6च्या नंतर जेवढं तुमचा उधार पैसे तुम्ही द्याल तेवढं तुमचं नुकसान होऊ शकतं. सध्या तशी योग तुमची चालू आहे, पण सध्या वेळेनुसार काही गोष्टींचा योग तुमचा हा दिवसा देऊ शकता, पण संध्याकाळी नाही देत.
म्हणजे दिवसा दिले चालतील का? दिवसा दिले, <laughs> संध्याकाळी नाही.
संध्याकाळी 6च्या नंतर कुणाला उधार पैसे पण देऊ नका, तुमच्यासाठी चांगलं नाही आहे. पासून जरा S आणि R या दोन नावांपासून लांब राहा, नुकसान आहे तुमचं.
S आणि R.
कारण की काही लोक जरा थोडेसे टपून बसले, जरा म्हणजे समोर गोड बोलणं, पाठीमागे निंदा करणं. काही लोकांना काय वाटतं की या काहीतरी नोकरी केली असेल तर चांगलं काहीतरी भेटलं असतं, काही या छोट्या मोठ्या गोष्टींच्या मागे लागले, असं जरा काही लोकांचा माइंडसेट आहे. पण आपण दुसऱ्यांचे विचार बदलू शकत नाही.
तुला आवडतं इराचा हात बघ. 30 रुपये घनचक्कर, 30 रुपये घनचक्कर. लाडूची पाहिजे नरम असतात ना, खराब होतात.
नको बच्चा.
माझे ठीक आहे, माझं बघ हे असं खाली करते नको.
ते न्यूजपेपरमध्ये आलेलं की गँग्रीन पण होऊ शकतं याचं.
ए, चष्मा कोणाचा घातला मामाने? श्रद्धा आता गाडीची फर्स्ट टाइम ट्रायल घेते.
या गाडीची, नव्या गाडीची.
या गाडीची, नव्या गाडीची. ऑब्विसली ब्रेकवर पाय ठेवायचा.
ओके. आणि याचा गिअर?
हे बघ, हे बघ, डी वर आण.
अरे, नॉन गिअर आहे.
डी वर घे, सांगतो तुला.
एन वर आला का आता?
हा, बी वर गेला आता.
हा.
डी समोर दिसतं कॉर्नरला इथे आणि लेफ्ट कॉर्नरला.
हो, आता D. Okay, what is D?
हा, Drive mode.
Okay, आणि बी काय?
ब्रेक मोड तो वेगळा असतो.
N mode neutral, R is reverse.
Neutral, reverse, P parking.
Okay, which is parking.
वर पी, सगळं पी वरच गाडी बंद करायची.
Now start.
हा, ब्रेक करून पाय काढा, एक्स्ट्रा पाय, एकाच पाय वापर आणि
Brake वरून काढून लगेच की ॲट अ टाइम?
ऑब्विसली एका टाइम कसं करणार तू सांग बरं.
हा, चला उचलू. इरा तो पेज नको आणू.
हा,
अरे यार, मी पहिल्यांदा ड्राईव्ह करते ना,
सांगतो तुला, सांगतो ना, काही कॉम्प्लिकेटेड काहीच नाही आहे, स्कूटी सारखंच आहे.
मला गिअरची सवय हे.
खूप सोपं आहे, खूप सोपं आहे, खूप सोपं आहे.
ऑटोमॅटिक, ओ my gosh.
हळू चालू फक्त आणि ब्रेकवर काही आलं की पाय ठेवायचा.
हो हो. <laughs> हो, किती छान वाटते, स्मूथ.
हळूहळू चालू, स्लो चालू, स्लो चालू.
येस, गिअरची गाडी मला अवघड वाटतं त्याच्यासाठी.
मग ऑब्विसली ऑटोमॅटिक सवय पडली तर गिअर एकदम कठीण वाटतं.
आणि स्मूथ आहे आणि फार काही नाही, म्हणजे दिसतंय सगळं असं. इवन आता डिझायर आणि इऑनला तरी नाही दिसत इकडे म्हणजे हाईट वर आता सीट.
हा, अजून सीट वर करतात अजून हवं असेल तर.
हो ना,
त्याला कॉन्फिडन्स देख के मेरे को डर लग रहा, मेरे को मिलती की नहीं गाड़ी चलाने को भी.
मिळेल मिळेल. येऊन जाता कधी कधी सेंटरला,
Thank you बेटा, किती मोठं मन आहे का तुझं.
कधीतरी आठवड्यातून एक दोन दिवस येऊन जा.
Thank you पिल्लू. कसं आहे धूळ येते गाडीमध्ये.
आयफेल टॉवर बघ.
हो डमा.
आपण ड्रॉइंग करत असेल आणि कॉम्पिटिशन असेल ना, ज्यांच्याकडे पर्पल नाही राहणार ना, रेड घ्यायचा, मग ब्ल्यू घ्यायचा, मग मिक्स करायचं एक ब्रशनी, झालं.
हम्म. हम्म. अच्छा,
पर्पल कलर तयार होतो का?
आणि त्याच्यात पाणी टाकायचं.
अच्छा, रेड आणि व्हाईट कलर मिक्स केला की
नाही, रेड आणि ब्ल्यू.
ओके, मग पर्पल कलर तयार होतो का?
ब्ल्यू ग, ब्ल्यू.
हा.
तिचे फेशियल एक्सप्रेस
नाही आवडलं जाऊ दे त्याला, नाही आवडलं, नको करू, नको नको करू, जाऊ दे.
नाही आवडलं, नाही आवडलं. नको ना, खरं काय नाही आवडत?
करू ना. करू ना.
खरं.
हात वाटतं ना. खाते.
कधी?